नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कोल्हापुरात तीन अट्टल घरफोडी चोरटे जेरबंद, तब्बल 32 गुन्हे उघड, 67 लाखांचा ऐवज जप्त. कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या काही महिन्यांपासून सतत घडणाऱ्या घरफोडीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं मोठी कामगिरी करत तिन्ही अट्टल घरफोडी चोरट्यांना जेरबंद केलं आहे. या आरोपींकडून तब्बल 32 घरफोड्यांचे गुन्हे आणि एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आला असून सुमारे 67,48,150 रुपयांचा ऐवज हस्तगत करण्यात आलाय. सलीम मोहम्मद शेख, वयवर्ष 37, राहणार गंधारपाले, साहिलनगर, तालुका महाड, जिल्हा रायगड. जावेद मोहम्मद शेख, वयवर्ष 30, राहणार गंधारपाले, साहिलनगर, तालुका महाड, जिल्हा रायगड. तौफिक मोहम्मद शेख, वयवर्ष 30, सध्या राहणार रुमालेमळा, RK नगर, कोल्हापूर, मूळ गाव संजय गांधीनगर, तालुका विक्रीहोळी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक. हे तिघे आरोपी एकमेकांचे सावत्र भाऊ असून त्यांनी मिळून कोल्हापूर, सांगली, सातारा परिसरात एकूण 32 घरफोडींचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. तसेच तौफिक शेख याने मोटरसायकल चोरीचा गुन्हाही केल्याचं निष्पन्न झालंय. सोन्याचे दागिने 61 तोळे 8 ग्रॅम, चांदीचे 4 किलो 787 ग्रॅम इतकं असून एकूण जप्त मुद्देमालाची किंमत 67,48,150 इतकी आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित व विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांना समांतर तपासाचे आदेश दिले होते. त्यानुसार निरीक्षक कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या पथकांनी सखोल तपास सुरू केला. कोल्हापूर शहर व परिसरातील घरफोड्यांचे CCTV footage, mobile locations तसेच गोपनीय माहितीच्या आधारे सलीम शेख आणि त्याचे साथीदार बेळगावातून महाडकडे येत असल्याचं निष्पन्न झालं. त्यानुसार 11 एप्रिल 2025 रोजी आंबाघाट, शाहूवाडी येथे सापळा रचून तिघांना ताब्यात घेण्यात आलं. प्राथमिक चौकशीत उडवाउडवीची उत्तरं दिल्यानंतर त्यांना पोलीस कोठडीत ठेवून कौशल्यपूर्ण तपास केला असता त्यांच्याकडून चोरलेल्या ऐवजाची माहिती मिळाली. यशस्वी कारवाईसाठी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक शेष मोरे, अंमलदार सागर माने, संजय कुंभार, महेश खोत, लखनसिंह पाटील, महेश पाटील, विजय इंगळे तसेच सायबर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक अतिश म्हेत्रे व त्यांची संपूर्ण टीम या आरोपींच्या अधिक चौकशीतून कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यातील आणखी काही घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. यातील सलीम शेख याच्यावर रोहा, दापोली, खेड, माणगाव, पोलादपूर, गोरेगाव अशा ठिकाणी आधीपासून 12पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.